आज लक्ष्मीपूजन यानिमित्त निपाणी येथील बाजारपेठमध्ये साहित्य खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यामध्ये ऊस, झेंडूची फुले, केळीचे खोड तसेच इलेक्ट्रिक वस्तू, सोने चांदी खरेदीसाठी दुकानात मोठी गर्दी दिसून येत आहे. यामुळे निपाणीतील बाजारपेठेत लाखोंची उलाढाल झालेली दिसून आली. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल, मजा, मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा 9673713949.